नमस्कार, Lokrashtra News या डिजिटल चॅनलमध्ये तुम्हा सर्व रसिकांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि कळमनुरी मतदारसंघामध्ये नगरपालिकेच्या वतीने जोरदार तयारी सुरू आहे. तर आपल्यासोबत नगरपालिकेच्या उमेदवार यांचे पती आपल्यासोबत आहेत, आर.आर. पाटील म्हणून. दादा, शेवटच्या अंतिम टप्प्यात प्रचार सुरू झालेला आहे, काय सांगाल, कसा कसा प्रतिसाद आहे?
मायबाप जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. मागील 6 वर्षापासून आमदार संतोषदादा बांगर यांनी जी कामं केलेली आहे मतदारसंघामध्ये, गोरगरिबांची केलेली सेवा असो, रुग्णसेवा असो, आर्थिक म्हणजे कोरोनामध्ये केलेली कामं असो किंवा महापुरामध्ये केलेली कामं असो, जनता ह्या सगळ्या केलेल्या कामावरती प्रचंड खुश आहे आणि मायबाप जनतेचा आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि 100% सगळेजण आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत असा आम्हाला विश्वास आहे.
पुढील 5 वर्षामध्ये विकासांचा एजेंडा कसा असणार आहे, कशा पद्धतीने आपण विकास करणार आहात, काय सांगाल?
आपण बघत असाल, मागील 6 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कळमनुरी शहरामध्ये आमदार संतोषदादा बांगर यांच्या माध्यमातून आम्ही 150 करोड रुपयाची कामं केलेली आहेत, ज्यामध्ये शहरातील जो चौपदरीकरणाचा वर्षानुवर्षापासून 50 वर्षापासूनचा जो विषय होता तो आमदार साहेबांच्याच कार्यकाळात मार्गी लावलेला आहे. 96 कोटी रुपये निधी त्यासाठी प्राप्त करून ते काम आता पूर्णत्वासकडे चालले आहे. आणि छोट्या छोट्या गल्ल्या असतील, गोळ्या असतील, कोणते मोहल्ले असतील, सगळ्या ठिकाणी सिमेंट रस्ते असो, सभागृह असो, जे काही विषय असतील ते ते सगळे मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि आमदार संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वाखाली ही कळमनुरी नगरपालिकेची पहिली निवडणूक आहे. येणाऱ्या कार्यकाळामध्ये आमदार संतोषदादा बांगर यांच्या माध्यमातून कळमनुरी नगरपालिकेवर भगवा फडकविल्याच्या नंतर कळमनुरी शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा आम्ही काम करू.
आपली मुख्य लढत कोणासोबत असणार आहे?
आपण सगळेजण फिरत असाल, माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहित आहे, कळमनुरी शहरामध्ये वन वे फक्त आमदार संतोषदादा बांगर आणि आमदार संतोषदादा बांगर यांचंच नाव चालू आहे.
दादावरती, आमदार साहेबांवरती जास्त प्रेम आहे, मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहे, तर हे कसं शक्य आहे?
केलेल्या कामाच्या माध्यमातून आमदार साहेब मागील 6 वर्षापासून जे काम करतायत, कोणाचीही जात पात पक्ष एवढंच नव्हे तर मतदारसंघातून बाहेरून आलेल्या लोकांची सुद्धा ते होईल त्या पद्धतीने होईल ती मदत करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्या सगळ्या कामाच्या ह्याच्यावर जनता खुश असून विरोधी पक्षातले सुद्धा कार्यकर्ते म्हणतायत की नेता हवा तर आमदार संतोषदादा बांगर सारखा हवा, त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जण काम करण्यासाठी उत्सुक आहे.
गोरगरीब जनतेमध्ये देवदूत बांगर, आमदार संतोष बांगर म्हणून ओळखले जातात आणि बांगर साहेबांवर एवढं प्रेम वाढलेलं आहे, हे एकदम कशा पद्धतीने तुम्ही पाहता?
मी तुम्हाला वारंवार सांगतो, आमदार संतोषदादा बांगर ज्या पद्धतीने काम करतात ते कुणाची जात बघत नाहीत, पात बघत नाहीत, पक्ष बघत नाहीत. एवढंच नव्हे तर माझ्या मतदारसंघातला आहे अथवा नाही हे सुद्धा न बघता प्रत्येक गरजू माणसाच्या अडीअडचणी सोडवण्याचं ते काम करतात आणि त्यामुळेच मायबाप जनता त्याच्या पाठीशी एवढ्या खंबीरपणे उभी आहे आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये देव माणूस म्हणून त्यांनी नाव कमावलेलं आहे.
स्वच्छता असेल, पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर CCTV कॅमेरे असतील, पार्किंगची व्यवस्था असेल, तर हे कशा पद्धतीने तुम्ही नियोजन करणार आहात?
मी आपल्याला अगोदरच सांगितलं, कळमनुरी शहरामध्ये आम्हाला जे जे काही करता येईल, रस्ते, नाल्या हे छोटे छोटे विषय होत राहतील, पण आमचा प्रमुख अजेंडा असेल कळमनुरी शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आमच्या कार्यकाळात केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याच्यामध्ये मग पिण्याच्या पाण्याचा, आपण सांगितल्याप्रमाणे कळमनुरी शहरातील वासियांचा पिण्याच्या पाण्याचा मोठा गंभीर प्रश्न आहे. पाईपलाईन फार जुनी झालेली आहे, अस्वच्छ पाणी येतं, अनियमित येतं. ती नवीन पाईपलाईन करून स्वच्छ, निर्मळ आणि नियमित पाणी देण्याचा आमचा निर्धार संकल्प आहे.
हे होते आर.आर. पाटील. यांचं म्हणणं आहे की आम्ही कळमनुरी नगरपालिकेचा चेहरा मोहरा बदलणार. Lokrashtra News साठी बाळू जाधव, hingoli.